नमस्कार मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं स्वागत स्वागत. आज आपण काय दाखवणार आहोत बघा. आज आपण दाखवणार आहे अशी चांगली अशी पौष्टिक आणि चांगली खाण्यासाठी बिर्याणी केल्या जाणार आहे. बिर्याणी पुलाव. तर याला बिर्याणी पुलाव करणार आहोत. बिर्याणी पुलावसाठी हे आपण प्रथम तांदूळ घेतलेले आहे, साधे आणि बारीक हे साधे तांदूळ घेतलेले आहे. आणि त्याच्यासाठी बघा काय काय साहित्य घेतलेलं आहे. टमाटे घेतलेले आहे, हा मिरच्या घेतलेल्या आहे, ही बडीशोप घेतलेली आहे आणि हा खडा मसाला घेतलेला आहे. खडा मसाला, हे लसूण घेतलेला आहे, अद्रक घेतलेलं आहे, तेजपान घेतलेलं आहे आणि हा सुहाना मसाला घेतलेला आहे. एरवेज आणि सुहाना मसाला हे बिर्याणीसाठी साहित्य घेतलेलं आहे. हे बघा हे साहित्य. आणि टेस्ट येण्यासाठी ही कोथिंबीर घेतलेली आहे बघा, आणि हा कढीपत्ता, कोथिंबीर आणि कढीपत्ता. आणि त्याच्यासाठी वरून टाकण्यासाठी हळद लागणार आहे, थोडीशी जिरे आणि हे मीठ घेतलेलं आहे. तर हे साहित्य आपण बिर्याणी पुलावसाठी घेतलेलं आहे. साधा आणि सोपा गावाकडचा पुलाव बनवणार आहे आपण. तर आता हा पुलावचं हे साहित्य घेतलं मी तुम्हाला दाखवलं. आणि हे बघा आपण चिकन घेतलेलं आहे. चिकन असं फ्रेशमध्ये असं चांगलं धुवून घेतलेलं आहे. आता या चिकनला आपण काय लावणार आहे बघा. आता या चिकनला आपण फ्रेश करणार आहोत, तर त्याच्यासाठी आपण त्याच्यावर सोडणार आहोत हळद. हळदच्या नंतर त्या चिकनला मीठ लावणार आहोत. हळद टाकलेले आहे, मीठ टाकलेले आहे. आता वरून आपण त्याच्यात तेल टाकणार आहोत आणि थोडंसं दही बी टाकणार आहोत. आता हे आपण असं फ्रेश असं चिकन असं मुरण्यासाठी ठेवणार आहोत. हे बघा कसे असं म्हणजे याने काय होतं, मटण फ्रेश वाटतं. हळद आणि त्याच्यावर थोडं तेल टाकलं, चिकन लवकर शिजतं, कोणचं बी मटण लवकर शिजतं. तर त्याच्यासाठी तेल आणि आपण मीठ याच्यात टाकलेलं आहे. आता हे फ्रेश एकदम म्हणजे छान दिसतं, चांगलं दिसतं ताजं. कारण का हळद हे हळदने एकदम आवळल्या जाते कोणचं बी वस्तू. आणि मीठ टाकलेलं आहे ताट चांगलं फ्रेश होण्यासाठी. आता हे साहित्य आपण घेतलेलं आहे, तुम्हाला मी दाखवलं. तर साधा सोपा आपण बिर्याणी पुलाव बनवणार आहे. त्याच्यासाठी चिकन, याच्यासाठी तांदूळ आहे आणि हा मसाला आणि हा बघा हा मसाला प्रथम दाखवलेला कढीपत्ता आणि कोथिंबीर. आता आपण काय करणार आहोत, ही बडीशोप आणि हा खडा मसाला हा आणि लसण अद्रक हे दळून घेणार आहोत. हे मिक्सरमध्ये दळून घेणार आहोत.
बडीशोप आणि खडा मसाला आणि अद्रक आणि लसण हे आपण मिक्सरमध्ये दळून घेणार आहोत. मग तुम्हाला बिर्याणी पुलाव कसा बनवता हा मी तुम्हाला दाखवणार आहे. त्या पद्धतीने तुम्ही साधा आणि सोपा बिर्याणी पुलाव बना, करून पहा, खाऊन पहा आणि चॅनलला लाईक करा. आता हे साहित्य मी तुम्हाला दाखवलं, त्या पद्धतीने तुम्ही बिर्याणी पुलाव बनवा. तर आता आपण बिर्याणी पुलाव पहिलं सर्व वाटण करून घेणार आहोत. अद्रक, काळा मसाला, खडा मसाला आणि लसण. मग त्याच्यानंतर आपण बिर्याणी बनवताना मी तुम्हाला दाखवते, त्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर आता आपण प्रथम कांदा कापून घेणार आहोत. हे कांदे बी घेतलेले पुलावसाठी. तर प्रथम कांदे कापून घेणार आहे. खडा मसाला आणि लसण आणि अद्रक आपण दळून घेणार आहोत. मिक्सरमध्ये दळून घेणार आहोत. हे याची पेस्ट बनवल्या जाणार आहे. कांदा कापून घेतला. आता आपण बिर्याणी पुलावसाठी आपण पातेलं ठेवणार आहे. प्रथम मटण शिजायला लावणार आहोत. तर त्याच्यासाठी हे तेल टाकलं आहे मटण शिजण्यासाठी. आणि हा कढीपत्ता टाकणार आहोत आणि हो कांदा टाकणार आहोत. हे तेज पान टाकणार आहोत. आपण पुलाव बनवतोय साधा साधा आणि सोपा गावाकडचा आपला पुलाव बनणार आहोत. हे बघा, कसा तडका देणार आहोत मटणाला. आता चांगला तडका बसलेला आहे. आता आपण त्याच्यात हे मटण टाकणार आहोत. चिकन बिर्याणी पुलावसाठी हे चिकन आपण शिजायला लावणार आहोत. याला हळद वगैरे सर्व आपण टाकलेले आहे. त्याला चांगलं आपण हलवून घेऊ. तर हे बघा, आपण आता हे मटण शिजायला, चिकन शिजायला टाकलं आहे. त्याच्यात हे आपण पाणी टाकणार आणि चिकन चांगलं असं शिजणार. हळद वगैरे सर्व टाकलेले आहे आपण. हळद काय टाकायची गरज नाही. तर आता हे बिर्याणी पुलावसाठी चिकन शिजणार आहे. त्याच्यावर आपण हे झाकण ठेवणार आहे. तोपर्यंत खडा मसाला हे दळून घेत आहे आपण. ते बघा, आता याच्यावर चिकन शिजवत आहोत आपण. झाकण ठेवलेलं आहे.
हे बघा, आता हे चिकन शिजत आहे. आता बघा, आपण हे सर्व कापून घेतलेलं आहे. हे बघा, टमाटे कापून घेतलेले आहे. हा खडा मसाला, लसूण, अद्रक याचं बारीक पेस्ट केलेलं आहे. ही कोथिंबीर घेतली आहे, हिरव्या मिरच्या घेतल्या आहे आणि हा कांदा आणि हा सुहाना मसाला आणि थोडा बिर्याणी मसाला याच्यात टाकलेला आहे. आता हे तांदूळ घेतलेलं आहे, त्यानुसार हे. तर आता आपलं हे चिकन कसं शिजलं आहे बघू आपण. पुलाव भात बनण्यासाठी साधा आणि सोपा घराकडचा पुलाव भात. अरे वा वा, आपलं चिकन कसं हे शिजलेलं आहे. आता आपण पुलाव भात कसा बनतो ते मी तुम्हाला दाखवते. बिर्याणी पुलाव भात म्हणजे साधा आणि सोपा पुलाव भात आपण आज बनवणार आहोत. हे बघा, आपण पुलाव भात बनवणार आहोत. आता चिकन शिजलेलं आहे. त्याला साहित्य कापून घेतलेलं आहे, काय काय लागतं ते सर्व. तर आता आपण बिर्याणी भात, पुलाव भात कसा बनतो ते मी तुम्हाला दाखवत आहे. ताटाचं मीठ घेतलेलं आहे. तर आता मी तुम्हाला आपण बघा, हे चिकन उतरून घेणार आहे, शिजलं आहे.
कमी
हे बघा, ते चिकन ह्याच्यात पुलाव भातासाठी. तर आपण हे पातेलं पुन्हा ठेवणार आहे, चिकन शिजावं. आता इकडं बघ, आता आपण बघा पुलाव भात कसा बनवणार आहे, त्याच्यासाठी काय काय टाकतो. आता त्याच्यासाठी प्रथम आपण तेल ओतलं आहे, कढीपत्ता टाकला आहे. तो बघा, कढीपत्ता टाकलेला आहे आणि हा खडा मसाला आणि अद्रक यांचं पेस्ट केलेली, म्हणजे दळून घेतलेलं बघा. त्याच्यानंतर आपण दाखवणार आहे.
टाकेल मी.
कोथिंबीर बी याच्यात का टाकायची? पुलावामध्ये शिजते आणि याचा अर्क उतरला जातो, तर त्याच्यासाठी कोथिंबीर बी टाकायची.
आपण असं चांगलं असं हलवून घेणार आहोत. म्हणजे बिर्याणी पुलाव हा असा एकदम चांगला बनला जाईल, टेस्टी लागेल, याच्यासाठी हा मसाला बघा आपण पूर्ण असा चांगला शिजून घ्यायचा. हा मसाला पूर्ण असा शिजून घ्यायचा आहे. पण बघा, चांगला मसाला शिजण्यासाठी ताट ठेवलेले आहे. लाल झाला का नाही याच्यामधला मसाला, त्याला तडका चांगला बसला का नाही. हे बघा, असा चांगला मसाला लाल झालेला आहे, तडका बसलेला आहे. हे बघा, असा असं तडका बसलेला आहे. आता अजून त्याच्यावर आता सुहाना मसाला, हे दोन मसाले टाकायचे. हे बघा, सुहाना मसाला टाकायचा आणि हा एव्हरेस्ट मसाला, हे दोन्ही मसाले टाकायचे. बिर्याणी मसाला आपण टाकलेलाच आहे. त्यावर हे मीठ टाकणार आहोत आपण. त्याच्यानंतर पुलावाला ही थोडीशी हळद टाकणार आहोत. आता हा मसाला असा चांगला गरा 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 चांगला असा एकजीव करणार आहोत. टाकू पुढं मसाला. आता हा जो एक जो मसाला झालेला आहे. चिकन टाकला आहे. पुलाव बनवण्यासाठी चिकन टाकलं आहे. हे बघा, त्याच्यानंतर जो पूर्ण चिकनचा सूप टाकलेला आहे. आता बघा, आपण हे पूर्ण हलवून घेणार आहोत. हे असं पूर्ण हलवून घेणार आहोत. असं एक जीव हलवून घेणार आहोत, कारण एक जीव हलवल्यानंतर हे ना पूर्ण म्हणजे मटण मसाला पूर्ण त्या चिकनला लागला जातो. आता हे बघा, हे बघा, आता आपण असं चांगलं हलवून घेतलेलं आहे, एक जीव केलेला आहे. इकडं जर पुरं पातेलं दाखवून असं चांगलं हिडून. हे बघा, चांगलं हे हलवून घेतलेलं आहे. चिकनला पूर्ण मसाला लागला गेलेला आहे. आता आपण याला उकळी येण्यासाठी हे झाकण ठेवणार आहोत. मग बघा खाऊन कसा पुलाव बनतोय. आता आपण बघू बरं उकळी आली का त्याला. हे बघा, उकळी आलेली आहे. चिकनला अशी चांगली उकळी आलेली आहे. हे बघा, आता आपण याच्यात ना तांदूळ सोडणार आहोत. हे तांदूळ आपण धुवून घेतले हे स्वच्छ असे. हे तांदूळ आता आपण ह्याला असे सोडणार आहोत.
आता हे आपण चांगलं असं हलवणार आहोत, कारण पाणी हवा, पाणी त्या पुलावला जेवढं लागेल त्याप्रमाणेच ठेवलेलं आहे, मापातच ठेवलेलं आहे. जर आपण पुलाव बनवत असलो ना, तर एक ग्लास तांदळाला 2 ग्लास पाणी टाकायचं, म्हणजे मापाने पाणी टाकायचं, म्हणजे तो मोकळा आणि सळसळीत तांदूळ होता आणि चांगला असा शिजला जातो. तर हे बघा, आता आपलं हे चांगलं आपण हलवून घेतलेलं आहे. आता हे पुलावासाठी आपण तांदूळ आणि चिकन हे मिक्स करून चांगलं असं हलवून घेतलेलं आहे बघा.
मम्मी, काय बनवते ग? खूप सुंदर सेंट येतोय पूर्ण घरात.
अगं, मी आज काय बनवते, तुम्ही माहेरी आले ना तर तुमच्यासाठी मी पुलाव बनवत आहे साधा आणि
वा, पुलाव, वा, मम्मीच्या हातचा पुलाव. अगो, किती खमंग वास सुटलाय.
अगं, साधा आणि सोपा पुलाव बनवत आहे, गावाकडचा आपला.
अगो, किती छान पण सेंट येतोय, खूप सुंदर पूर्ण घरात हे.
बघ. बघ, असा पुलाव बनवत आहे बाई, साधा आणि सोपा.
मला तर दाखव, बघू बरं.
गावाकडचा पुलाव. हे बघ.
मला तर असं झालंय, कधी खायला भेटणार हा?
मग माहेरी आल्या ना, आईच्या हाताचं खायलाच वाटतंय हा.
Thank you mummy.
हं?
तू दुनियातली सगळ्यात बेस्ट मम्मी आहे.
काही बी असलं का? काही बी असलं का, मम्मी, आई तूच बनव, पुलाव बनव, तूच बनव, हे तूच बनवते. तर आज बघ, मीच तुम्हाला हा पुलाव बनवून दाखवत आहे. माझ्या मुलीला बी खायला देते, ती माहेरी आलेली आहे. आता आपण बघा, हा कमी गॅसवर ठेवणार आहोत हो पुलाव. आता त्याला उकळी फुटते, कमी करून ठेवणार आहे, झाकण ठेवणार आहे. 15 मिनटात हा 15 एक मिनटात, तर समजा 20 मिनटात तरी हा पुलाव रेडी होणार आहे. तर बघा, आता आपण शिजण्यासाठी ताट ठेवलेली आहे.